AWAZ कसमादेचा. Satana येथील प्रज्ञापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय या आध्यात्मिक व सामाजिक संस्थेच्या वतीनं ब्रह्मकुमारी संस्थेच्या माजी मुख्य प्रशासिका राजयोगिनी दादी प्रकाशमणी यांच्या अठराव्या पुण्यतिथी निमित्तानं रविवार दिनांक चोवीस रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचं उद्घाटन एम व्ही पी संस्थेच्या महिला संचालिका शालनताई सोनवणे व सटाणा ब्रह्मकुमारीज केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी अंजुलता दिदी यांच्या हस्ते करण्यात आले. सेवा केंद्राच्या संचालिका अंजुलता दिदी यांनी सांगितले की रक्तदानानं आपल्याला आशीर्वाद मिळतो, त्याचबरोबर हार्ट अटॅकचा धोका देखील कमी होतो. भारतासह नेपाळमध्ये भव्य रक्तदान महाअभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाच्या माध्यमातून एक लाख युनिट रक्तदान करण्याचा संकल्प करण्यात आला असून याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली जाणार आहे आणि त्याचाच भाग म्हणून हे रक्तदान शिबिर घेण्यात आले. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी ब्रह्मकुमारी संस्थेच्या सदस्यांचे, स्वयंसेवक आणि डॉक्टरांचे विशेष सहकार्य लाभले. रक्तदान केलेल्या प्रत्येक रक्तदात्याला प्रमाणपत्र आणि ट्रॉफी तसेच आरोग्य तपासणी अहवाल देण्यात आला. रक्तदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून एकसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले.